ती त्याच्याशी काहीही बोलत नाही आणि विराट तिच्याशी काही ना काही करून बोलण्याचा प्रयत्न करत होता. सई मात्र त्याच्याशी काहीही बोलत नव्हती. ती काही बोलत नाहीये म्हणून विराट पण शांत होतो. काहीही बोलत नाही. सई रागाने त्याच्याकडे पाहते आणि तो गालात हसतो. तशी ती तिचा चेहरा दुसरीकडे वळवते. तुझे हसणे बघून तुझ्या अधिकच प्रेमात पडलो मी आणि तू रागात असताना तर तुझ्या प्रेमात वेडाच होतो मी, विराट स्माईल करत तिच्याकडे पाहत म्हणत असतो. त्याचे ते प्रेमाचे शब्द ऐकून ती प्रेमाने त्याच्याकडे पाहते. त्याला पण माहिती होते की ती जास्त वेळ नाराज नाही राहू शकणार आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि तिची स्माईल बघून त्याच्या काळजाचा ठोकाच चुकतो. तिला हसताना बघून विराट तिच्याजवळ जाऊन उभा राहतो. तो जसा जवळ आल्यामुळे ती लाजून खाली पाहते. तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. ती जाऊन, अहो काय करताय? तो तिच्या गालावरून एक बोट फिरवतो. ती शहारून त्याला मिठी मारते आणि विराट त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरवायला लागतो आणि त्याच्या स्पर्शाने ती त्याला अजूनच घट्ट मिठी मारते. तिच्या घट्ट मिठी मारल्यामुळे विराटला समजते ती लाजतेय. तो त्याचे ओठ फिरवत तिच्या कानाजवळ येतो आणि I love you म्हणतो. त्याच्या तोंडून I love you हे ऐकून तिच्या पोटात फुलपाखरांनी डान्स करायला सुरुवात केली. ती काहीही बोलत नाहीये हे बघून विराट पुन्हा बोलला, मला तुझ्या तोंडून ऐकायला आवडेल. ती पण त्याची मस्करी करत, काय आवडेल तुम्हाला ऐकायला? तिचे बोलणे ऐकून त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या डोळ्यात पाहत, सई तुला चांगलेच माहिती आहे मी तुला काय विचारतोय ते. ती हसत, हो का? पण मला नाही बोलायचं त्याबद्दल काही. पण का बोलायचं नाहीये तुला? तो तिला समजावत होता पण ती अजून पण काहीही बोलत नव्हती. म्हणजे त्याला तिच्याकडून जे उत्तर अपेक्षित होते त्याच्या व्यतिरिक्त ती दुसरं बोलत होती. सई प्लीज ना गं, समजून घे ना मला. मला माहितीये तू मुद्दाम करत आहे. तो बराच वेळ झाला तिला समजावत होता. सई मात्र त्याला जवळजवळ इग्नोर करत होती. आता त्याचे पेशन्स संपत चालले होते आणि त्याच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता. तो रागाने तिच्यापासून लांब जाऊन उभा राहिला. सई तू खूप चुकीचे वागतेय माझ्यासोबत. विराटचा उतरलेला चेहरा बघून सईला हसू येते. तिला हसताना बघून विराटला तिचा खूप राग आला आणि तो रागाने तिच्याजवळ गेला आणि तिच्या दंडांना पकडून तिला दरवाजाला टेकवले. अचानक घडल्यामुळे सईला ते समजले नाही पण ती हसायची थांबली. ती त्याला एवढ्या जवळ बघून घाबरली होती कारण विराट तिच्या खूपच जवळ होता. त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर तिला जाणवत होते. विराट मात्र तिच्या डोळ्यात आरपार पाहत, काय झाले? केव्हाच मला चिडवायला तुला मज्जा येत होती ना? मग आता काय झाले? त्याला एवढ्या जवळ बघून तिच्या तोंडून शब्द पण फुटत नव्हते. तो रागाने तिच्या कपाळावर किस करतो आणि बाजूला होतो. तिला समजतं त्याला राग आलाय. सई पळतच त्याच्याजवळ जाते आणि त्याला मागून मिठी मारते. विराटला वाटत नव्हतं सई असं काही करेल म्हणून, पण तिने मिठी मारताच त्याचा राग कुठल्या कुठे पळून जातो. तो तिच्या हातावर हात ठेवतो आणि त्याचे डोळे बंद करतो. काही वेळ दोघे तसेच उभे असतात.
तो सईचे हात पकडून तिला समोरून घेतो आणि मिठी मारतो. तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो तोच टकटक आवाज येतो. विराट डोळे फिरवत, आता कोण आलं? तो सईला मिठीतून बाजूला करतो आणि दरवाजा ओपन करायला जातो. समोर माधवी उभी असते. तो बोलायच्या आधीच माधवी बोलते, तुम्हाला दोघांना आजींनी खाली बोलावले आहे. आता आजींनी खाली बोलावले आहे म्हटल्यावर त्याचा नाईलाज होतो. आणि तो नाराज होत माधवीला सांगतो येतो म्हणून. येतो नाही, मी वहिनीला घेऊन खाली जाते. जर खाली समजले ना की वहिनी तुझ्यासोबत होती, तुझ्यासोबत मला पण ओरडा मिळेल. आणि ती आत येते आणि सईचा हात पकडून तिला खाली घेऊन जाते. विराटला बोलायचा चान्स सुद्धा मिळत नाही. त्या दोन्ही हॉलमध्ये येतात आणि त्यांच्या मागे विराट पण येतो. आजी आजोबा त्या दोघांच्या लग्नाची तारीख कधी काढायची म्हणून गुरुजींकडे गेले होते आणि त्यांनी 4 ते 5 तारीख काढून आणल्या होत्या. काय झाले आजी आजोबा? अरे बस तर आधी. विराट पण आजोबांजवळ बसतो. विराट, तुझ्या आणि सईच्या लग्नासाठी गुरुजींनी काही तारखा काढल्या आहेत. विराट एकदम उत्सुकतेने, कुठल्या कुठल्या काढल्या आहेत? आजोबा एक एक करून तारीख सांगत होते आणि ते ऐकून विराटच्या चेहऱ्याचे हावभाव बदलत होते, कारण जवळची कुठलीही तारीख नव्हती. न राहून विराट म्हणतो, जवळची कुठलीच तारीख काढली नाही का गुरुजींनी? आणि त्याचे बोलणे ऐकून माधवी जोराने हसायला लागते. तिला हसताना बघून विराट तिच्याकडे रागाने पाहतो तशी ती शांत होते. तो आजींजवळ जात आजींचा हात पकडून, आजी प्लीज ना गं, जवळची कुठलीच तारीख नाहीये का? त्याचे बोलणे ऐकून आता घरातील सगळेच त्याला हसत असतात. विराट चिडून, हसा तुम्ही मलाच हसा, पण मी काय बोलतोय ते कुणीच समजून घेऊ नका. तो खूप गयावया करून घरातील लोकांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि घरातील सगळे पण त्याची मजा घेत असतात. खरंतर आजी आजोबांनी जवळचीच तारीख घेतली होती, पण ते विराटला फिरवत होते. आजोबा प्लीज समजून घ्या ना. आजोबांना कंट्रोल होत नाही आणि ते हसायला लागतात. त्यांना हसताना बघून विराट गोंधळून त्यांच्याकडे पाहतो. आजोबा काय झालं, काय होतंय तुम्हाला? आजोबा हसत, मी ठीक आहे, आम्ही तर तुझी मज्जा घेत होतो, पण तुझ्याकडे बघून वाटत आहे तुला खरंच लग्नाची खूप घाई झाली आहे. पण काळजी करू नकोस, आम्ही तुझा विचार करूनच जवळची तारीख घेतली आहे. त्यांचे बोलणे ऐकून विराट हॅपी होऊन आजोबांच्या गळ्यात पडत, आजोबा खरंच? आजोबा पण त्याच्या पाठीवरून हात फिरवत, हो हो. तसा विराटच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. तो आजोबांच्या गालावर किस करत, आजोबा तुम्ही खरंच ग्रेट आहात. Thank you आजोबा. त्यांचा आनंद पाहून घरातील सगळे पण खूप हॅपी असतात. मंगलाताई माधवीला सांगतात, किचनमध्ये जा आणि पेढे घेऊन ये. माधवी पळतच किचनमध्ये जाते आणि पेढे घेऊन येते. मंगलाताई विराटला आणि सईला पेढा भरवतात. विराटसाठी खूप हॅपी असतात मंगलाताई.
आजी सई आणि विराटच्या हातात पण पेढा देतात आणि ते दोघं लाजत एकमेकांना पेढा भरवतात. खूप हॅपी होते घरातील सगळे. आता लग्नाची तारीख जवळचीच असल्यामुळे आपल्याकडे दिवस कमी आहे. आपल्याला कमी वेळात सगळं काही मॅनेज करायचं आहे. विराट आनंदाच्या भरात. तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. सगळं काही मॅनेज होईल. सगळे बोलण्यात गुंग होते. कुणाचे लक्ष नाहीये ते बघून विराट सईच्या पायाला धक्का मारतो आणि सई गोंधळून त्याच्याकडे पाहते. पण समोर सगळे बसले असल्यामुळे घाबरून एकदा त्यांच्याकडे आणि एकदा घरातील सगळ्यांकडे नजर फिरवते. तो त्याचा हात चेहऱ्यावर फिरवत त्याच्या ओठांवरून फिरवतो आणि सईला डोळा मारतो. सई पण लाजून इकडे तिकडे पाहते. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. विराटला कुणाचा तरी फोन येतो आणि तो बोलत त्यांच्या रूममध्ये निघून जातो. आता सगळ्यांना उत्सुकता होती काय करावे आणि काय नाही. कारण तुषारच्या लग्नात त्यांना एन्जॉय करता आले नव्हते आणि विराट आणि सईचे ज्या परिस्थितीत लग्न झाले होते तेव्हा पण सगळे शांत होते. पण आता हा चान्स सोडायचा नव्हता म्हणून सगळ्यांनी बरेच प्लॅन असतात. वेळ कमी असल्यामुळे ते सगळे काम वाटून घेतात. सगळे आज हॅपी असल्यामुळे घरात आज जेवण पण छान बनवतात. काही वेळाने एक एक करून जेवायला येतात. गप्पा मारत त्यांचे जेवण चालू असते. जेवण झाल्यानंतर काही वेळ गप्पा मारतात आणि नंतर झोपायला आपापल्या रूममध्ये निघून जातात. विराट तर त्याच्या रूममध्ये जायला निघाला होता खरं, पण तो आत न जाता बाहेरच एरझाऱ्या मारत होता. खरं तर तो सईची वाट पाहत होता. सई माधवीसोबत यायला निघाली होती, पण माधवीला सोनलने आवाज दिल्यामुळे ती सोनलजवळ जाते आणि सई एकटीच वर येत असते. तिला एकटीला बघून विराट हॅपी होतो आणि तो सईजवळ जाऊन तिचा हात पकडेल. तोच आजींचा आवाज येतो, सई. तसा विराट इकडे तिकडे पाहत त्याच्या केसांवरून हात फिरवतो. आजी त्याला इग्नोर करत सईला घेऊन माधवीच्या रूममध्ये येतात. तिला जाताना बघून विराटला खूप राग येतो, पण आजी असल्यामुळे तो काहीही करू शकत नव्हता. त्याला वाटत होतं काही वेळ बोलून आजी निघून जाईल म्हणून तो वाट पाहत असतो. 10 मिनिट होतात, 15 मिनिट होतात, अर्धा तास होतो तरी आजी काही बाहेर जायचं नाव घेत नाही. शेवटी न राहून तो सईला फोन करतो. सईचा फोन हातात असल्यामुळे ती पाहते आणि विराटचे नाव बघून ती पटकन फोन कट करते, कारण समोर आजी असतात. आजींना समजतं की फोन करणारा विराट असेल, पण त्या काही बोलत नाही. सई घाबरून फोन सायलेंट करते. काही वेळ बोलून आजी निघून जातात. आता विराटला वाटत होतं की सई एकटी असेल आणि तो तिकडे जायला निघतो. पण माधवी आणि सोनल त्याला येताना दिसतात. तो कपाळाला हात मारून त्याच्या रूममध्ये निघून जातो. देवा, आज मला सईला भेटताच येणार नाहीये का? तो एकदा बाहेर डोकावून पाहतो तर आता सईच्या रूमचा दरवाजा बंद दिसतो. तो न राहून सईला पुन्हा कॉल करतो. माधवी वॉशरूममध्ये असल्यामुळे सई फोन घेते. सई, मला तुला भेटायचे आहे. माधवी झोपली की तू बाहेर ये आणि तू बाहेर आली नाही तर मी दरवाजा ओपन करून तुला उचलून घेऊन येईल. आणि तो फोन कट करतो. आता सई पण विचार करते, आता तर जावंच लागेल, नाहीतर यांचा काही भरोसा नाही, हे खरंच येतील आणि उचलून घेऊन जातील.
माधवी झोपली की जाते मी. आणि ती बेडवर आडवी होते आणि डोळे बंद करते. तोच माधवी बाहेर येते. सईला एवढ्या लवकर झोपलेलं बघून ती पण लाईट बंद करते आणि बेडवर आडवी होते. 10 ते 15 मिनिटांनी ती उठून पाहते तर माधवी गाढ झोपलेली असते. ती हळूच उठते आणि दरवाजा उघडते. इकडे विराट जणू तिच्या येण्याची वाटच पाहत होता. त्याला दरवाजाचा आवाज येताच तो पण त्याच्या रूमच्या बाहेर येतो. ती मागे वळणार आणि तिच्या मागे विराट असतो. ती घाबरून ओरडणार तोच विराट तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि तिला उचलून त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. तिला खाली उतरवतो आणि दरवाजा बंद करून घेतो. सई तर लाजून खाली पाहत असते आणि विराट हसत तिच्याकडे पाहत असतो. आता एकमेकांना बघून त्यांचे हृदय 100च्या स्पीडने पडत असते. दोघे काही वेळासाठी एकमेकांच्या डोळ्यात पाहत हरवतात. न राहून विराट तिच्याजवळ जातो आणि तिला मिठी मारतो. सई पण त्याच्या मिठीत सामावून जाते. दोघं बराच वेळ तसेच एकमेकांच्या मिठीत असतात. आज विराट शांत असतो आणि सई बोलत असते. अहो, तुम्ही माझ्या आयुष्यात आल्यापासून सगळं काही चांगलं होतंय बघा. जे प्रेम मला माझ्या फॅमिलीकडून कधी मिळाले नाही ते सगळे काही मला इथे मिळत आहे. आणि तुम्ही तर आधीपासूनच माझी साथ देत आहात. तुमच्यामुळे माझ्यात किती बदल झाले आहेत. तुम्ही माझ्यासाठी खूप काही केले आहे आणि मी तुमच्यासाठी काहीही केले नाहीये. तो तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा अवदळीत घेत. काही कसे केले नाही? माझ्या आयुष्यात येऊन माझे आयुष्य सुंदर बनवले आहेस तू. तू माझ्यासाठी काही केले नसले तरी तू माझ्यावर किती प्रेम करते माहितीये मला. आणि तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. हो, माझे प्रेम तुमच्यावर आहे पण तुम्ही नाराज आहात ना माझ्यावर? ते तुम्हाला माझ्याकडून काहीतरी ऐकायचे आहे ना? तो तिच्या डोळ्यात पाहत. सई, तुला जेव्हा वाटेल तेव्हा बोल. मी तुला फोर्स नाही करणार. आता तू जास्त विचार करू नकोस. चल आपण गॅलरीमध्ये जाऊया. बाहेरच्या वातावरणात फ्रेश वाटेल. आणि तो तिला घेऊन गॅलरीमध्ये येतो. तो चेअरवर बसतो आणि तिला त्याच्या मांडीवर बसवतो. सई चंद्राकडे पाहत असते आणि विराट सईकडे पाहत असतो. तिच्या लक्षात येते की विराट तिच्याकडे पाहतोय. तशी ती लाजून त्याच्या चेस्टवर डोकं टेकवते. विराट हसून तिच्या केसांवरून हात फिरवत, माझ्या बायकोला पाहतोय. सईला पण त्याच्या तोंडून बायको बायको ऐकायला खूप छान वाटत होतं. आता सईला पण त्याला नाराज करायचं नव्हतं. त्याने ज्या कारणासाठी तिला इथे बोलावले होते सई त्याबद्दल विचार करत असते आणि ती तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या समोर आणते आणि त्याच्या डोळ्यात पाहत त्याच्या गालावर ओठ टेकवते. विराटला वाटले नव्हते की सई असं काही करेल म्हणून आणि तो काही बोलायच्या आधीच ती तिचे ओठ त्याच्या ओठांवर टेकवते. तिने आज त्याला स्वतः पहिल्यांदा किस केले होते. त्याला आधी कळलेच नाही पण ती स्वतःवरून त्याला साथ देतेय हे बघून विराट पण तिला साथ देत होता आणि ते दोघं एकमेकांना भान हरपून किस करत होते. त्यांचे श्वास जड होतात.
आणि ते बाजूला होतात. सई तर लाजून त्याच्या मिठीत शिरते. विराटने पण हसून तिला कवटाळून घेतले. बराच वेळ तसेच बसून होते. विराट तिच्या पाठीवरून हात फिरवत, सई तू पूर्ण रात्र माझ्यासोबत इथे राहिली तरी मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. तशी ती त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि त्याच्या गालावर किस करून पळत तिच्या रूममध्ये निघून जाते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येते. विराट पण आत येतो आणि बेडवर आडवा होतो. सई पण तिच्या रूममध्ये जाऊन बेडवर आडवी होते. दोघं एकमेकांचा विचार करत असतात आणि गालातल्या गालात हसत असतात. कारण उद्यापासून घरात विषय आणि जे काही काम राहणार होते ते त्यांच्या लग्नाची राहणार होती. म्हणून दोघे खूपच हॅपी होते. एकमेकांची स्वप्न पाहत दोघांना कधी झोप लागते त्यांचे त्यांना कळत नाही. सकाळी एक एक करून लवकर उठून खाली येत होते. कारण लग्नाला कमी दिवस होते आणि त्यात सगळं काही मॅनेज करायचे होते. म्हणून सगळ्यात आधी ते शॉपिंग करायचा विचार करत असतात. एकदाची शॉपिंग झाली की मोकळे. नाश्ता करून ते सगळे मॉलला जायला निघाले. एक एक करून सगळे आपापल्या पसंतीचे कपडे घेत असतात. विराट आणि सई पण मॅचिंग कपडे घेतात. पूर्ण दिवस त्यांचा शॉपिंगमध्ये कसा जातो त्यांना पण कळत नाही. येताना बाहेरूनच जेवण करून येतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. विराट पण सईला त्रास देत नाही कारण पूर्ण दिवस ती त्याच्यासोबतच होती. आता एक एक करून ते दागिने, त्यांना लागणाऱ्या वस्तू खरेदी करत होते. लग्न पण जवळ आल्यामुळे जवळचे नातेवाईक पण यायला सुरुवात झाली होती. आता वाटत होते की घरात लग्न आहे. सगळं काही मॅनेज झाले होते. स्टेज, जेवणाचे सगळं काही फायनल झाले होते. असेच 3-4 दिवस निघून जातात आणि आज सई आणि विराटची मेहंदी असल्यामुळे सगळे त्याच गडबडीत होते. मेहंदी फंक्शन घरीच असल्यामुळे त्यांचा बंगलो खूप सुंदर प्रकारे सजवलेला होता. सगळं काही विराट आणि सईने ठरवले होते तसेच डेकोरेशन केले होते. माधवीची मैत्रीण सईच्या हातावर विराटच्या नावाची मेहंदी काढणार होती. सईने आज मेहंदी रंगाचा घागरा घातला होता. आणि त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. विराटने पण तिच्या घागराला मॅचिंग कुर्ता घातला होता. तो तर तिलाच पाहत होता. सई आणि त्याची नजर पण होत होती पण नजरानजर झाली की गालातल्या गालात पण हसत होते. माधवी तिच्या मैत्रिणीला सांगत असते, माझ्या वहिनीच्या हातावर सुंदर मेहंदी काढ. माधवीची मैत्रीण हो म्हणून मान हलवते. खूप हॅपी होती सई. खूप प्रेमाने हातावरच्या मेहंदीला ती पाहत होती. सॉंग्स पण चालू होते. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. माधवी उठून डान्स करायला लागते. सगळे टाळ्या वाजवायला लागतात. विराटने सईसाठी सरप्राईज ठेवले होते आणि तो बाहेर येऊन त्याचीच वाट पाहत होता. आणि समोरून ती व्यक्ती येताना विराटला दिसली आणि विराटच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्या व्यक्तीला विराटने एका साईडने हग केले. आणि त्यांना घेऊन आत आला. त्या व्यक्तीने पटापट त्यांचं आवरलं आणि खाली आल्या. खाली येताच गाणे चालू झाले. डोक्यावरून पदर असल्यामुळे सईला कळत नव्हते समोर कोण आहे ते. पण समोर कुणीतरी जवळची व्यक्ती आहे ही फिलिंग तिला येत होती. आणि गाणे चालू झाले आणि समोरील व्यक्तीने डान्स करायला सुरुवात केली. सईला खूप उत्सुकता होती की समोर कोण डान्स करत आहे. आणि समोरील व्यक्तीने पदर वर करताच सई उठून उभी राहिली. समोरील व्यक्तीला बघून सईला खूप आनंद झाला आणि तिचा आनंद आपला हिरो लांब उभा राहून टिपत होता.
सई पळतच त्या व्यक्तीजवळ आली आणि मिठी मारली. समोरील व्यक्ती मीनाक्षी होती. आणि सई जवळजवळ तिला एक वर्षानंतर भेटत होती. खूप हॅपी होती सई मीनाक्षीसाठी. तिला वाटले सुद्धा नव्हते की मीनाक्षी असे तिला सरप्राईज देईल म्हणून. पण सईला हे कुठे माहिती होते की सगळे काही विराटने घडवून आणले आहे. मीनाक्षीने तिला मिठीतून बाजूला केले आणि सईच्या आजूबाजूने गोल गोल फिरत पुन्हा डान्स करायला लागली. मीनाक्षीने विराटचा पण हात पकडून त्याला सईजवळ उभे केले. आता आपला हिरो सुद्धा हा चान्स कसा सोडणार होता न? त्याने तिच्या कमरेवर हात ठेवला आणि सई शहारली. समोर एवढे सगळे पाहुणे असताना सुद्धा विराटचे वागणे बघून सई लाजली. मीनाक्षी त्या दोघांच्या समोर डान्स करत होती. मीनाक्षीने घरातील एक एक करून सगळ्यांना डान्ससाठी बोलावले आणि ते सगळे मिळून सई आणि विराटच्या आजूबाजूला गोल गोल फिरून नाचत होते. सगळ्यांचे प्रेम बघून तर सईला भरून आले. विराटने तिचा हात पकडला. तिच्या डोळ्यात पाहत तिला धीर दिला. तसे सईने स्वतःला सावरले. सगळे नाचत आहे म्हटल्यावर माधवी विराट आणि सईला थोडी ना सोडणार होती. ती त्या दोघांना पण नाचवते. ते दोघं पण जागच्या जागेवरच डान्स करतात. खूप हॅपी होते सगळे डान्स करून. ते पुन्हा मेहंदी काढण्यात व्यस्त झाले. विराटला सईला भेटायचे होते. तो प्रयत्न सुद्धा करत होता पण त्याला सईला भेटताच येत नव्हते. कारण सईला आज कोणीही एकटे सोडत नव्हते. समोर समोर असून सुद्धा त्यांना मनमोकळेपणाने बोलायला भेटले नव्हते. त्याला असे वाटत होते आताच जावे आणि सईला मिठीत घ्यावे, पण तो असं करू शकत नव्हता. कारण समोर खूप पाहुणे होते आणि त्याने असे केले जरी असते तरी सई रागावली असती, म्हणून तो शांत होता. मेहंदीचा कार्यक्रम खूप छान झाला. सईची बेस्ट फ्रेंड आल्यामुळे सई पण खूप हॅपी होती. आईंनी सगळ्यांना आवाज दिला, चला जेवण करून घ्या. तसे एक एक करून आले. विराट पण आला पण सई त्याला दिसत नव्हती म्हणून तो इकडे तिकडे तिला शोधत होता. तोच सई त्याला येताना दिसली. त्याने समोर पाहिले, तीन चेअर आहेत आणि समोरून सई, मीनाक्षी आणि माधवी येत आहे म्हणजे या इथेच बसतील. मी पण इथे समोर बसतो म्हणजे मला माझ्या सईला पाहता येईल. त्या तिघही येऊन चेअरवर बसल्या आणि सईने समोर पाहिले तर विराट तिच्याकडेच पाहत होता. कोणाचे लक्ष नाहीये हे बघून विराटने तिला डोळा मारला आणि सईने लाजून खाली पाहिले. त्याला जरी वाटत असले कोणी त्यांच्याकडे पाहत नाहीये, हा त्याचा गैरसमज होता. त्याच्याकडे माधवी आणि मीनाक्षीचे लक्ष होते. काकू विराटला वाढत होत्या आणि त्याला विचारत होत्या की भाजी तुला वाढू का म्हणून, पण आपल्या हिरोचे काकूंच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. तोच माधवी म्हणते, अगं काकू त्याचे पोट वहिनीला बघूनच भरले आहे, तू नको देऊ त्याला भाजी. माधवीचे बोलणे ऐकून विराट भानावर येतो आणि माधवीला रागीट लूक देत, काकू मला वाढ भाजी. तसे माधवी आणि मीनाक्षी ओठ दाबून विराटला हसत असतात आणि सई लाजून खाली पाहत होती. विराटला माहिती होतं आता जर त्याने सईकडे पाहिले तर हे सगळे त्याला पुन्हा चिडवतील, म्हणून तो त्याचे जेवण करायला सुरुवात करतो. जेवण करत असताना त्यांच्या गप्पा चालू असतात आणि विराट आणि सईचे एकमेकांना इशारे पण चालू असतात. कोणाचे लक्ष नाहीये हे बघून विराट त्याचा पायासमोर असलेल्या सईच्या पायावर फिरवायला सुरुवात करतो आणि त्याचा स्पर्श होताच सई एक आवडा गिळते आणि एक नजर सगळ्यांवरून फिरवते तर सगळे त्यांचे जेवण आणि गप्पा करण्यात मग्न असतात. ते बघून ती बारीक डोळे करून विराटकडे पाहते. तसं विराट गालातल्या गालात हसत असतो. ती तिचे पाय मागे घेते. तो पण विराट होता तो चेअर पुढे घेतो आणि तिच्या पायावर पाय फिरवतो. असे त्याचे बराच वेळ झाले चालू होते. त्याच्या वागण्याने सई लाजत होती पण काहीही बोलू शकत नव्हती. ती तिचे पाय वर उचलून घेते आणि नेमके विराट त्याचे मीनाक्षीच्या पायावर पाय ठेवतो म्हणजे सईचे पाय समजून आणि पायाने गुदगुली करायला सुरुवात करतो. मीनाक्षी गोंधळते आणि थोडं खाली वाकून पाहते तर तिला विराटचे पाय आहे समजतं. विराट मात्र सईकडे पाहत खात असतो. सईचे पाय समजून तो मीनाक्षीच्या पायाला गुदगुली करत असतो. विराटचे खाऊन होते आणि तो पाणी पित असतो आणि तेव्हाच मीनाक्षी म्हणते, जीजू तुम्ही सईचे पाय समजून माझ्या पायाला गुदगुली करताय. हे ऐकून विराटच्या तोंडातले पाणी फवाऱ्यासारखे बाहेर पडते. आणि तो शॉक लागल्यासारखा एकदा सईकडे आणि एकदा घरातील सगळ्यांकडे नजर फिरवतो. मीनाक्षीचे बोलणे ऐकून सगळे त्याला हसायला लागतात. आता काय बोलावे त्याला कळत नाही आणि तो लाजून पळतच त्याच्या रूममध्ये निघून जातो. पण इकडे सईला मात्र कुठेही जाता येत नव्हते. आता तिला पण वाटत होते कुठेतरी लपून बसावं. पण सगळे तिच्याकडे बघून हसत असतात. काही वेळाने त्यांनी जेवण संपते आणि ते आपापल्या रूममध्ये जातात. आज माधवीच्या रूममध्ये सईसोबत मीनाक्षी पण झोपणार होती. कारण सई आणि तिला खूप गप्पा मारायच्या होत्या. माधवी आणि मीनाक्षीने तर सईला चिडवून चिडवून हैराण केले होते. माधवी त्या दोघींकडे पाहत, तुम्हाला गप्पा मारायच्याय तुम्ही मारा, मला खूप झोप येतेय. आणि ती बेडवर आडवी होते. सई आणि मीनाक्षी बोलत असतात. मीनाक्षी सईच्या हातावर हात ठेवत, सई मी खूप हॅपी आहे तुझ्यासाठी. तू ज्या प्रेमाची मनापासून वाट पाहिली होती ते प्रेम तुला मिळाले. सई पण हसून मान हलवते. आणि विराट जीजू तुझ्यावर खूप प्रेम करतात. ते पाहिलं आहे मी टेबलच्या खाली. मीनाक्षीचे बोलणे ऐकून सई तिला फटका मारते. अगं ए फटका काय मारते, मेहंदी खराब होईल ना. होऊ दे खराब, तू का चिडवतेय मला? मीनाक्षी सईचे गाल ओढत, तुला नाही तर कुणाला चिडवू? नंतर सईला मिठीत घेत, सई तुझ्यासाठी मी खरंच खूप हॅपी आहे. अशीच हॅपी राहा आणि मला माहितीये विराट तुला कधीच दुखावणार नाही. त्याला जेव्हा समजले होते की तूच राखी आहे तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहिला होता. विराट खरंच खूप प्रेम करतो सई तुझ्यावर. हो माहिती आहे गं, पण मनाला एक वेगळीच हुरहुर जाणवतेय. सई आता तू फक्त विराटचा विचार कर, बाकी कुठल्याही गोष्टीचा नाही, समजले? सईने पण हो म्हणून मान हलवली. बराच वेळ सई आणि मीनाक्षी बोलत होत्या आणि इकडे विराट मात्र सईला मिस करत होता. त्याला तर वाटत होते आताच जावे आणि सईला उचलून त्याच्याजवळ घेऊन यावे. पण तो तसे काही करणार नव्हता.
त्याने तिच्या नकळत आज सईचे खूप फोटो काढले होते. तो मोबाईल ओपन करतो आणि तिचे फोटो पाहत असतो. खूप सुंदर दिसत होती सई आज. तो बराच वेळ तिचे फोटो पाहत असतो आणि नंतर तिच्या फोटोवर ओठ टेकवतो आणि फोटोकडे पाहत गुड नाईट बोलतो आणि झोपेच्या स्वाधीन होतो. सई आणि मीनाक्षी पण गप्पा मारत असताना कधी त्यांचा डोळा लागतो त्यांना कळत सुद्धा नाही. सकाळी सर्व लेडीज लवकर उठल्या होत्या, कारण त्यांना सईला घेऊन मंदिरात जायचे होते. पण या बाबतीत विराटला अजिबात माहिती नव्हती. सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर सगळ्या लेडीज निघाल्या सुद्धा. विराटला जाग येते आणि तो पटापट त्याचं आवरून खाली येतो. त्याला तर असे झाले होते कधी सईला पाहतोय. पण खाली येताच त्याला समोर कुणीही दिसत नाही तसा तो नाराज होतो. विराटच्या मामांची जुळी मुले हॉलमध्ये बसून नाश्ता करत होते. विराट त्यांच्याजवळ जाऊन बसतो. ते दोघं विराटकडे पाहत, दादा काय झाले, तुझा चेहरा का पडला आहे? नाही काही नाही विराट नाराजीच्या सुरात म्हणतो. लवकुश मात्र एकमेकांकडे पाहत हसत असतात. तुम्हाला काय झाले हसायला? दादा तुझा चेहरा का पडलाय तू जरी आम्हाला सांगितले नाही तरी आम्हाला माहितीये तसा विराट त्या दोघांकडे रागाने पाहतो आणि सोफ्यावरची पिलो त्याच्या अंगावर जोराने भिरकावतो. अरे दादा असे काय करतोय, 2 दिवसांनी लग्न आहे ना तुझे, आम्हाला नाचायचं आहे तुझ्या लग्नात. विराटला समजतं ते दोघं त्याला चिडवत आहे म्हणून. विराटला पण नोकराने नाश्ता आणून दिला आणि तो लवकुशला खाऊकी गिळू नजरेने पाहत नाश्ता करायला लागला. ते दोघं पण घाबरत त्यांचा नाश्ता करत होते. त्याला कालपासून सईसोबत बोलताच आले नव्हते म्हणून त्याची चिडचिड होत होती. इकडे आई आणि आजींनी सईच्या हातून एक पूजा करून घेतली आणि त्या सगळ्या घरी जायला निघाल्या. विराटला अजून पण माहिती नव्हते की सई आणि बाकी घरातील कुठे आहे म्हणून. तो रागाने बाहेर गार्डनमध्ये येरझाऱ्या मारत होता आणि लवकुश हॉलमध्ये बसून त्याला हसत होते. तोच त्याला गेटमधून गाड्या आत येताना दिसल्या. गाडीतून एक एक करून उतरत होते. विराटची नजर मात्र सईला शोधत होती. आणि ती खाली उतरली आणि त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. हिरव्या रंगाच्या पैठणीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. विराटचे हृदय तर तिला बघून 100च्या स्पीडने पळत होते. सईचे मात्र त्याच्याकडे लक्ष नव्हते. ती तिच्या धुंदीत चालत होती. विराट मनात विचार करत, मी इथे हिला पाहतोय पण हिचे माझ्याकडे अजिबात लक्ष नाहीये. आता मलाच काहीतरी केले पाहिजे. बघूया पुढील भागात विराट आणि सईची भेट होतेय का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.